नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. कर्नाटकातील अलमट्टी धरणाची उंचीवाढ संदर्भात अनेक वादविवाद सुरू आहेत. सध्या या धरणाची उंची वाढवण्यासाठी जललवादाची परवानगी मिळाली आहे. यावर आता वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी स्पष्टीकरण केले.
या जलशक्ती विभागाचे केंद्राचे मंत्री सी आर पाटील साहेब यांनी लेखी उत्तर जे आलेलं आहे त्यामध्ये अशा प्रकारचं तुम्ही म्हणताय जसं वाक्य आलेलं आहे. आता याबद्दलची माहिती घेऊन, कारण सातत्याने महापूर ज्या ज्या वेळा आलेला आहे त्यावेळा आलमट्टीनं पाणी सोडलं नाही धरणातून, हाच विषय चर्चेला आलेला आहे. आणि आलमट्टीची पाच सव्वा पाच फुटाने जी उंची वाढवणार आहे त्याच्यामुळे किती भाग पाण्याखाली जाणार हे अनेक वेळेला चित्राद्वारे माहिती आपण प्रसिद्धी संपूर्ण प्रसार प्रसार माध्यमांनी केलेली आहे. आणि फार मोठं नुकसान कोल्हापूरचं आणि सांगली जिल्ह्याचं होतंय आणि दुसरं म्हणजे कर्नाटकचंही होतंय. जो नंदीचा जो भाग आहे कृष्णाचा नदीचा, त्याचाही फार मोठा फटका त्यांनाही बसतोय. तर मला वाटते ही खरोखर अशी मंजुरी दिली गेली असेल तर मुख्यमंत्री महोदयांनी भाषणात त्यावेळी सांगितलं की पुन्हा एकदा आम्ही दिल्लीमध्ये जाऊन ही गांभीर्य आम्ही अमित शाह साहेबांना वगैरे प्रमुखांना भेटून आम्ही लक्षात आणून देऊ आणि पुन्हा हे होणार नाही याची काळजी आम्हाला घ्यावी लागेल आणि ती करू असं ते म्हणाले होते. उद्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निश्चित हा विषय मी मुख्यमंत्री महोदयाशी बोलेन आणि चर्चा करेन.
kolhapur जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्ग संदर्भात आमदार राजेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली विविध संस्था आणि संघटना यांच्या वतीनं आज रेसिडेन्सी क्लबमध्ये चर्चासत्र पार पडले. यावेळी शक्तीपीठ महामार्ग हा व्यापार उद्योगाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. मुंबई नागपूर, मुंबई बांदा आणि बांदा ते वर्धा असा तिसरा शक्तीपीठ महामार्ग होत असताना संपूर्ण महाराष्ट्र जोडलं जाणार आहे, असं वक्तव्य राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी पत्रकारांशी संवाद साधताना केलं. kolhapur हद्दवाढीचा विषय आता चांगलाच चर्चेत आहे. शहरात हद्दवाढ जागृतीसाठी प्रत्येक चौकात पोस्टर लावण्यात येत आहेत. यावर आमदार अमल महाडिक यांनी प्रतिक्रिया दिली आहे. हद्दवाढीसाठी मनभेद नसावेत, विचारांचे मतभेद असावेत, असं प्रतिपादन अमल महाडिक यांनी केले.
मला असं वाटतं की या kolhapur शहराच्या हद्दवाढीसाठी वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या संघटना हद्दवाढीसाठी प्रयत्न करतात. शहरामधली लोकं आणि एका बाजूला ग्रामीणमधली लोकं त्याला विरोध करतायत. निश्चितच मला या ठिकाणी या माझं माझं वैयक्तिक मत असं आहे की प्रत्येकाला लोकशाही आहे, लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्यासंदर्भात प्रत्येकाला मुभा आहे. पण व्यक्तिशः लेवलला किंवा इंडिव्हिज्युअल लेवलला मतं मांडण्यापेक्षा आपण जे या kolhapur शहराच्या विकासासाठी असो किंवा ग्रामपंचायतच्या त्यांच्या हक्कासाठी असो जो लढा देत आहे याच्यामध्ये मतभेद असावेत, मनभेद नसावेत. मी आदरणीय सर्वच लोकप्रतिनिधींना असू दे किंवा संघटनेला आवाहन करतो की विचाराचे मतभेद असू देत, या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये वरिष्ठ मंडळींना सी एम असतील, डी सी एम साहेब असतील किंवा याच्यामध्ये काम करणारी सगळी मंडळी यामध्ये सगळ्यांना विचार विश्वासात घेऊनच निर्णय घेतील. त्यामुळे आपण सगळ्यांनी आपापले विचार चांगल्या पद्धतीने मांडून एकमेकाचे विचार सह एकमेकावर पोहोचवण्याचा प्रयत्न करावा. मतभेद न करता, मनभेद न करता मत मताच्या विचारावरती विषय मांडा.
मागील वर्षी kolhapur महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षण शाळेतील शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये छप्पन विद्यार्थ्यांनी राज्य आणि जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये स्थान पटकावले. यापैकी राज्य आणि जिल्हा गुणवत्ता यादीत स्थान पटकावलेल्या एकवीस विद्यार्थ्यांची बंगळुरू इथल्या इस्रोला भेट घडवून आणली जाते. या मोहिमेसाठी kolhapur महानगरपालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी यांचं मार्गदर्शन लाभलं. हे सर्व विद्यार्थी इस्रोला आज रवाना झाले असून या विद्यार्थ्यांना सजवलेल्या के एम टीच्या बसमधून विमानतळापर्यंत सोडण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि रवाना करण्यासाठी आमदार अमल महाडिक आणि आमदार जयंत आसगावकर आदी उपस्थित होते. इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू होत असून विद्यार्थ्यांनी तणावमुक्त वातावरणात परीक्षेला सामोरे जावं असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. तसंच कॉपीमुक्त अभियान जिल्ह्यात प्रभावीपणे राबवण्यासाठी इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षा केंद्रावर कोणताही गैरप्रकार आढळल्यास संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्याची सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. परीक्षा विभागाशी संबंधित अधिकाऱ्यांसोबत जिल्हाधिकारी यांच्या दालनात बैठक पार पडली. यावेळी ते बोलत होते. माजी सैनिकांच्या सरकारी नोकरीतील घुसखोरी थांबावी यासाठी संभाजी ब्रिगेड आणि आजी माजी सैनिक संघटना kolhapur यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर आज धरणे आंदोलन करण्यात आलं. जर भरती प्रक्रियेत माजी सैनिकांवर अन्याय सुरूच ठेवल्यास पालकमंत्र्यांच्या दारात तीव्र आंदोलन करू असा कडक इशारा संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष रुपेश पाटील यांनी दिला.
सैनिकाच्या माध्यमातून, मिलिटरीच्या माध्यमातून सरकारी नोकरी मिळते आणि काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना मात्र पोटात कळ आहे की माजी सैनिकांना परत दुसऱ्या नोकरीमध्ये का घ्यावं, तर त्या सैनिका त्या अधिकाऱ्यांनी एकदा सीमेवर जाऊन हे बघावं अशी आमची विनंती आहे. खरं तर हे महाराष्ट्रामध्ये जी भरती सुरू आहे ती एकोणीस हजार चारशे साठ जागांसाठी, त्यापैकी फक्त एकोणचाळीस टक्के जागा भरलेल्या आहेत आणि एकसष्ट जागा राखीव आहेत. अजून सुद्धा तिथं पात्र उमेदवार मिळालेले नाही. त्या एकसष्ट टक्के जागा विकण्याचा घाट घातलेला आहे. त्याबद्दल आम्ही सातत्यानं पाठपुरावा केला, पुरावे दिले तरी सुद्धा जिल्हा प्रशासन थांबायला तयार नाही. हायकोर्टमध्ये याचिका दाखल केली, हायकोर्टनं राज्य सरकारला समन्स काढलं, नोटीस दिली, वीस तारखेला फेब्रु वीस फेब्रुवारीला म्हणणं मांडायला सांगितलंय. त्याच्या अगोदरच कुठंतरी ह्या जागा विकायचा घाट या अधिकाऱ्यांनी घातलेला आहे. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही इथं आलेलो आहे. ह्या या आज मेडल परत करत आहेत. पुढच्या आठवड्यात जर ह्याच्यावर योग्य कारवाई झाली नाही, हे थांबलं नाही तर पालकमंत्र्यांच्या दारात आम्ही आंदोलन करू.
निपाणीतील वॉर्ड क्रमांक एकतीस इथं पंच्याहत्तर लाख शहाऐंशी हजार रुपयांच्या निधीमधून विविध विकास कामे होत आहेत. यामध्ये रस्ते आणि गटारी ही दर्जेदार स्वरूपाची कामे होणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये निपाणीच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन निपाणीचे आमदार शशिकला जोल्ले यांनी केलं.
त्या निपाणी इथं विविध विकास कामांच्या शुभारंभावेळी बोलत होत्या.
की ह्या वेळेला नगरपालिकेमध्ये आम्ही सगळेजण एकत्र येऊन आम्ही काम करायचं ठरवलं तर आपला विकास, आपल्या निपाणी वार्ड, प्रत्येक वार्डचा विकास होणार आहे आणि निपाणी नगरीचा विकास होणार आहे. म्हटल्यानंतर आमचं पण काय इच्छा असते, एक आमदार म्हणून, मी एक आमदार म्हणून नगरपालिकेचा साथ असेल, माझा साथ नगरपालिकेला, नगरपालिकेचा साथ आपल्याबरोबर असेल तर आम्ही काय वाटेल ते कामकाज करू शकतोय आणि विकास म्हणायचं काय म्हणायचं आम्ही लोकांना दाखवू शकतोय. म्हणून त्यांनी पण आले, आम्ही पण आज, अ, अ, विचार केला, आमच्या सर्व मंडळी विचार केली की आम्ही सगळ्यांनी मिळून ह्या वेळेला आपण आपल्या आपल्या वार्डाचा विकास करून घ्यायचा.
निपाणी शहरासह परिसरात दिवसेंदिवस चोरी आणि लूटमारीच्या घटना वाढत आहेत. चोरीचे प्रकार रोखण्यासाठी पोलीस प्रशासन सदैव प्रयत्नशील आहे. पोलिसांबरोबरच नागरिकांची जबाबदारी असून नागरिकांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असं आवाहन निपाणी शहर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षक उमादेवी यांनी आयोजित पत्रकार बैठकीत केलं. व्हिंटेज गाड्यांचं शौकीन असणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी जुन्या काळातील गाड्यांचे भव्य प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. हे प्रदर्शन महावीर कॉलेज इथं भरवण्यात आलं असून हे प्रदर्शन आठ ते दहा फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आलं होतं. या प्रदर्शनात ऐंशी पेक्षा अधिक दुर्मिळ वाहने, सुपर बाईक आणि रिस्टोर केलेली वाहने पाहायला मिळाली. आज या प्रदर्शनाचा शेवटचा दिवस असल्यानं इथं नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. सार्वजनिक बांधकाम आणि शहर अभियंता कार्यालयाच्या भोंगळ कारभाराच्या विरोधात माजी चेअरमन आणि विद्यमान संचालक प्रगती हाऊसिंग सोसायटी टेंबलाईवाडीचे फिरोज शेख यांनी जाहीर निषेध केला.
अ, नमस्ते, मी फिरोज शेख, अ, माजी चेअरमन आणि विद्यमान संचालक, प्रगती हाऊसिंग सोसायटी, टेंबलाईवाडी. आमच्या संस्थेमध्ये पाच एकरमध्ये जी संस्था आहे त्यामध्ये पाऊण एकर क्षेत्र आमचं खुलं सभा अ, खुली जागा आहे आणि त्या खुल्या जागेमध्ये शासनानं ओपन सभागृहासाठी, खुल्या सभागृहासाठी फंड्स दिलेले आहेत आणि त्याचं बांधकाम महापालिका आणि पी डब्ल्यू डीच्या भोंगळ कारभारामुळे अजूनही सुरू झालेलं नाही आहे. याला कारण हे आहे की यांनी जागा जी निवडलेली आहे ती काळवटातली आहे आणि संस्थेनं आक्षेप घेतला आहे की ती जागा तुम्ही चांगली ठिकाणी असताना, मुरमाड जागा असताना तुम्ही पाणथळ जागेमध्ये करू नका. आणि यामध्ये माननीय आमदार अमल महाडिक साहेबांनी देखील सूचना देऊन देखील म- शहर अभियंता कार्यालय आणखी सार्वजनिक बांधकाम विभाग हे काम सुरू करत नाही आहेत आणि जागा निश्चिती करण्यासाठी ते एकमेकांच्यावरती अ, हा विषय ढकलत आहेत, ज्यामुळे शासकीय निधी येऊन देखील त्याचा वापर होत नाही आहे. याबद्दल मी उपोषणाला अन्नपाणी त्याग आंदोलन हे दुसरं करतोय. तिसरं उपोषण माझं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर येत्या गुरुवारी असेल.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.